राज्यात कोणत्याही क्षणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार. यामध्ये मुंबई महानगरपालिका सगळ्यात महत्त्वाची. इतिहासात कोणत्याही एका पक्षाला इतक्या काळ इतक्या मोठ्या शहरावर एक हाती सत्ता ठेवता आली नसेल, पण शिवसेनेनं ती सत्ता कायम ठेवली. मुंबईमुळेच शिवसेनेला राज्यातला प्रमुख पक्ष होण्याचं, राज्याच्या राजकारणात दखलपात्र होण्याचं, अगदी महाराष्ट्रात आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री करण्याचं भाग्य मिळालं. जर एक हाती मुंबई ताब्यात नसती तर शिवसेनेला हे यश मिळवता आलं असतं का असा प्रश्न पडू शकतो. असो, पण यंदाची मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही ठाकरेंच्या अस्तित्वाची शेवटची लढाई आहे. भाजपची साथ सेनेनं सोडलेली आहे. आपले सहकारी शिंदे गट म्हणून समोर आहेत. त्यातही विधानसभेला पाहिजे ते यश ठाकरे गटाला मिळालेलं नाहीये. त्यामुळेच मुंबई महानगरपालिका ठाकरेंच्या हातातनं गेली तर पुन्हा राजकारणात जम बसवणं ठाकरेंसाठी प्रचंड अवघड असणार आहे. ठाकरेंवरती शेवटचा घाव घालायचा म्हणून भाजप मैदानात उतरली आहे. पण अशातच चर्चा कशाच्या सुरू झाल्यात तर बाळासाहेबांच्या मृत्यूच्या. आणि या चर्चा सुरू कोणी केल्यात तर रामदास कदमांनी. उद्धव ठाकरेंचा ब्रँड बाळासाहेबांच्या ब्रँडपासून वेगळा करण्याच्या दिशेनं पेरलं जाणारं नरेटिव्ह म्हणून रामदास कदमांच्या टीकेकडे पाहता सुद्धा येईल. पण सगळ्यात मोठी अडचण म्हणजे भाजप जे काही करत होतं त्यावरती रामदास कदमांच्या टीकेने पाणी फिरलेलं आहे. उलट रामदास कदमांच्या टीकेमुळे ठाकरेंसाठी इलेक्शन सोपी ठरू शकते का? इतकी सोपी की ठाकरेंसाठी मैदान सोपं व्हावं म्हणूनच रामदास कदमांनी ही टीका केली असावी का असं वाटावं. त्यामुळेच प्रश्न पडतो, रामदास कदम हे उद्धव ठाकरेंनी शिंदे गटात पेरलेले स्लीपर सेल तर नाही आहेत ना? आपण असं का म्हणतोय? रामदास कदमांची टीका बुमरँग कशी ठरतीये समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सुरुवात करूयात ती रामदास कदमांच्या टीकेमुळे भाजपची कशी अडचण झालीये या मूळ प्रश्नापासून. तर मुंबई महानगरपालिकेचं बिगुल वाजलं ते साटम यांची मुंबई भाजपच्या अध्यक्षपदावर नियुक्ती झाल्यापासूनच. त्यानंतर भाजपची सभा झाली आणि या सभेत साटम यांनी उद्धव ठाकरेंना मत दिल्यास खान मुंबईचा महापौर होईल अशी टीका केली. भाजपनं विधानसभेला जोरदारपणे हिंदुत्वाचा प्रचार केला, त्याचा फायदा भाजपला झाला असा सर्वे सांगतो. दुसरीकडं उद्धव ठाकरे काँग्रेससोबत गेल्यानं मुंबईतला दलित आणि मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरेंना जोडला गेलेला आहे. या मतांमुळे किमान जागा या ठाकरेंना राखता आल्या. दलित आणि मुस्लिम मतदार भाजपकडे येणार नाही याची जाणीव भाजपला आहे, पण त्याचवेळी उत्तर भारतीय मतदार आपल्या मागे राहतील याची जाणीव सुद्धा भाजपला आहे. मग अशावेळी मुख्य मुद्दा येतो तो मराठी मतदारांचा. या मराठी मतदारांना हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी भाजप मुंबई महानगरपालिकेच्या प्रचाराचा फोकस पूर्णपणे हिंदुत्वावर अधोरेखित करण्याच्या तयारीत आहे. खान महापौर होईल हे विधान म्हणजे यातलंच एक. मुंबईचा कबूतरखाना आणि त्यावरनं ठाकरेंची अडचण करणं सुद्धा याच परसेप्शनच्या लढाईचा एक भाग असल्याचं सांगण्यात येत आहे. असो, तर भाजप सातत्यानं उद्धव ठाकरेंना हिंदुत्वाच्या प्लॅटफॉर्मवर आणू पाहते.
uddhav thackeray कसे मुस्लिम धार्जिणे झालेत अशी टीका भाजपकडनं करण्यात येते. जर का निवडणुकांचा फोकस पूर्णपणे हिंदुत्वाकडे शिफ्ट झाला तर उद्धव ठाकरेंची अडचण होऊ शकते. जोडले गेलेले दलित आणि मुस्लिम मतदार दुखावणार नाहीत याची काळजी उद्धव ठाकरेंना घ्यावी लागते. अर्थात अशा वेळी उद्धव ठाकरे सहजपणे भाजपच्या जाळ्यात सापडू शकतात. हिंदुत्वाच्या प्लॅटफॉर्मवरती इलेक्शन होऊन द्यायची नाही या विचारातनं ठाकरेंकडनं अडाणी, मराठी भाषा असे मुद्दे समोर आणण्यात आल्याचं सुद्धा दिसतं. तरीही भाजप हिंदुत्वावरूनच ठाकरेंना ट्रॅप करण्याच्या प्रयत्नाला लागली आहे. पण रामदास कदमांनी बाळासाहेबांच्या मृत्यूबाबत संशय निर्माण करणारं विधान करून नेमकं काय केलं तर निवडणुकीचा प्लॅटफॉर्म बदलण्यासाठी पूरक स्थिती तयार केली. काहीही करून भाजप आणि शिंदे गट या दोघांसाठी बाळासाहेबांच्या नावावरती इलेक्शन शिफ्ट व्हावी हे नको असणार आहे. कारण असं झालं तर ठाकरेंच्या सहानुभूतीचा फॅक्टर पुन्हा जिवंत होऊ शकतो. मुंबईकर आणि बाळासाहेब ठाकरे हे तसं भावनिक नातं आहे. या भावनिक नात्याला छेडलं तर मराठी, अमराठी, हिंदू मुस्लिम, रस्ते आणि विकास कामं हे प्रचाराचे सगळे फॅक्टर फक्त भावनिक नात्याकडे शिफ्ट होतात आणि उद्धव ठाकरे इथंच बाजी मारू शकतात. आता आपण कितीही म्हणालो की रामदास कदमांच्या टीकेमुळे उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे हे इक्वेशन तोडता येईल तर ते दिवा स्वप्न आहे. बाप आणि मुलाचं एकत्र असणं नरेटिव्हच्या पातळीवरती खोडून टाकता येत नाही हे आतापर्यंत दिसूनच आलेलं आहे. या उलट बाळासाहेबांचं नाव प्रचारात कोणत्या कारणाने आलं तर त्याचा फायदा उद्धव ठाकरेंनाच होऊ शकतो. थोडक्यात रामदास कदमांनी टीका करून केलेली पहिली घोडचूक म्हणजे भाजपच्या हिंदुत्वाच्या प्लॅटफॉर्मवरनं ही निवडणूक ठाकरेंच्या सहानुभूतीच्या फॅक्टरकडे घेऊन जाण्यासाठी सेफ पॅसेज तयार करून देणं. आता रामदास कदमांच्या टीकेमुळे दुसरी अडचण निर्माण होणार आहे ती अर्थात शिंदे गटाची. आता शिंदे गटाची नेमकी काय अडचण होणार आहे तर नरेटिव्हच्या पातळीवर आपण गद्दार नाही आहोत, उलट ठाकरेच काँग्रेससोबत गेलेले आहेत, आपणच बाळासाहेबांच्या विचारांचे वैचारिक वारसदार आहोत ही भूमिका एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतचे नेते सातत्याने मांडत असतात. रामदास कदमांनी मात्र बाळासाहेबांच्या मृत्यूवरती संशय निर्माण करणारं विधान केलंय. आता रामदास कदमांच्या विधानात तथ्य आहे का हे एका क्षणासाठी जरी गृहीत धरलं तर मुद्दा उरतो तो म्हणजे एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या गटाच्या नैतिकतेचा. समजा ही गोष्ट जरी खरी धरली तरी त्यानंतर रामदास कदमांनी शिवसेना का सोडली नाही, ते शिवसेनेकडनं मंत्री कसे काय झाले, तेव्हा पद मिळालं म्हणून त्यांनी उद्धव ठाकरेंवरती आक्षेप घेतले नाहीत का? जे रामदास कदमांचं तेच एकनाथ शिंदे, संजय राठोड, दादा भुसे, विजय शिवतारे, दीपक केसरकर, गुलाबराव पाटील आणि अर्जुन खोतकर अशा शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्यांचं. आज शिंदेसोबत असणाऱ्या या नेत्यांना जर तेव्हाच बाळासाहेब ठाकरेंचे झालेले हाल दिसले होते आणि या नेत्यांची अंतिम निष्ठा बाळासाहेब ठाकरेंच्या चरणाशीच होती तर या नेत्यांनी तेव्हाच उद्धव ठाकरेंवर प्रश्नचिन्ह निर्माण का केलं नाही?
थोडक्यात 10 ते 12 वर्षांनंतर उद्धव ठाकरेंच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करून ठाकरेंच्या बाजूने संशय निर्माण करण्यात शिंदेंच्या शिवसेनेला यश मिळेल असं सध्या तरी ठामपणे म्हणता येत नाही. याउलट बाळासाहेबांच्या मृत्यूबाबत चर्चा झाल्याचा फटका राज ठाकरेंना कसा बसला होता ते आपल्याला सांगता येईल. धवल कुलकर्णींच्या ठाकरे विरुद्ध ठाकरे या पुस्तकात एक प्रसंग सांगण्यात आलाय. राज ठाकरेंनी डोंबिवलीच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांना अखेरच्या काळात तेलकट वडा खायला देत होते असं म्हटलं होतं. त्यांचं हे विधान चांगलंच गाजलं होतं. त्यानंतर होऊ घातलेल्या विधानसभेत राज ठाकरे माहीममधनं लढणार होते. मनसेचे नेते वागीश सारस्वत सांगतात की माहीममधनं राज ठाकरे निवडून येतील का याची चाचपणी करण्यासाठी मी या भागातनं ओळख लपवून फिरलो. तेव्हा राज ठाकरेंचं हे विधान अनेकांना रुचलं नव्हतं. घरातल्या गोष्टी अशा चव्हाट्यावरती मांडणं आणि बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूचं असं राजकारण करणं मराठी माणसाला न पटणारं होतं. पुढे असंही सांगण्यात आलं की माहीममधनं निवडणूक न लढण्याचा राज ठाकरेंनी जो निर्णय घेतला त्यामागे हे देखील मोठं कारण होतं. थोडक्यात ठाकरे कुटुंब, विशेषतः बाळासाहेब ठाकरेंचा फॅक्टर मुंबईसाठी भावनिक राहिलेला आहे. अशा वेळी बऱ्याच काळानंतर करण्यात येणारे हे आरोप शिंदेंना खलनायकाच्या भूमिकेत घेऊन जाण्यासाठी पूरक ठरू शकतात. म्हणजेच जसा या आरोपांचा फटका भाजपला बसू शकतो तसाच या आरोपांचा फटका शिंदेंना सुद्धा बसू शकतो. आता तिसरा आणि शेवटचा मुद्दा, ठाकरे ब्रँडचं पुनर्जीवन. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं हे ठाकरे ब्रँड पुन्हा जिवंत करणारं ठरू शकतं. अर्थात बाळासाहेब ठाकरेंनंतर राज आणि उद्धव यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे निष्ठावंत हे विभागले गेलेत. त्यानंतर बऱ्याच काळानं हे दोन्ही नेते एकत्र आले. या दोन्ही नेत्यांच्या एकत्र येण्यामुळं ठाकरे ब्रँड जिवंत झालाय अशा चर्चा झाल्या. मुंबईच्या राजकारणात ठाकरे ब्रँड मोठा होणं हे विरोधातल्या सगळ्याच पक्षांना अडचणीत आणणारं ठरू शकतं. ठाकरे ब्रँड संपुष्टात आलाय हे सांगण्यासाठी बेस्टच्या निवडणुकीतील पराभवाचे दाखले सुद्धा देण्यात आले, पण विरोधकांना बेस्टचा पराभव ठाकरे ब्रँड विझवू शकत नाही याची जाणीव सुद्धा चांगलीच झालेली आहे. थोडक्यात दोन भावांचे एकत्र येणं आणि ठाकरेंची चर्चा होणं हे प्रचाराच्या परिघाबाहेर ठेवण्याचं महत्त्वाचं काम विरोधकांना करायचं होतं. पण रामदास कदमांच्या आरोपांमुळे ठाकरे ब्रँडला बळच मिळताना दिसू शकतं. मध्यंतरी मीनाताईंच्या पुतळ्यावर लाल रंग टाकल्यानंतर राज आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसले होते. दोघांनी कडक अशी भूमिका घेतली होती. आताही असंच होताना दिसू शकेल. मुलाच्या पराभवानंतर राज ठाकरेंच्या रडारवरती ठाणेकर आहेत ही गोष्ट सुद्धा लपून राहिलेली नाहीये. अर्थात या राजकारणातनं राज आणि उद्धव ठाकरे अजून एकजूट होताना दिसू शकतात आणि जी गोष्ट एकनाथ शिंदे आणि भाजप या दोघांसाठी सुद्धा अडचणीची ठरू शकते.
थोडक्यात काय तर रामदास कदमांच्या टीकेमुळं ठाकरेंचा फायदाच होऊ शकतो. त्यामुळेच रामदास कदम नेमके कोणाचे असा प्रश्न विचारला तर तो निश्चितपणे चुकीचा ठरत नाही. तुम्हाला काय वाटतं, रामदास कदम खरंच उद्धव ठाकरेंचे स्लीपर सेल म्हणून काम करतायत का? रामदास कदमांची टीका ही त्यांच्याच पक्षावरती बुमरँग होईल का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ठाकरेंचं काय होईल याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूचे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.